मुदखेड तालुक्यात हृदयद्रावक घटना. एकाच कुटुंबातील चार जणांचे मृतदेह आढळल्याने खळबळ. मुदखेड तालुक्यातील जवळामुरा गावात एक अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक घटना घडली असून एकाच कुटुंबातील चार जणांचे मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे तालुक्यात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कुटुंबातील आई वडील घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत मृत आढळून आले आहेत, तर त्यांची दोन मुले मुदखेड रेल्वे स्थानकाजवळील रेल्वे रुळावर मृत अवस्थेत सापडली. या चारही मृत्यूंनी अनेक प्रश्न निर्माण केले असून नेमकी घटना काय आहे याबाबत अद्याप स्पष्टता नाही. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. वरिष्ठ पोलीस अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले असून मृतदेह ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. चौघांच्या मृत्यूमागील.